नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात मिरवणुकीदरम्यान विविध विद्युत रोषणाई, उत्तम देखावे, फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर, टिपरी, लेझिम व विविध नृत्यांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विविध संघटनेच्या माध्यमातून नागरिकांना नाश्त्याची व अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. विविध ठिकाणी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी पिण्याचे पाणी व्यवस्था करणारे एस एफ आयच्या वतीने उत्तम नियोजन करण्यात आले होते. त्यांनी हे अधिक माहिती दिली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाच्या पाठीवर भारत देशामध्ये वंचित बहुजनांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागला, चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा संघर्ष. त्याच्यातूनच प्रेरणा घेऊन एस एफ आय आणि डी एफ आय आज तीन वर्षापासून अंबाजोगाई शहरामध्ये एक आगळी वेगळी जयंती साजरी करतं की ज्याच्यातून पाणी वाटप, जे गरजू आहेत सगळ्यांना पिण्याच्या पाणी मुबलक मिळावं, मोफत मिळावं, हे S F I D F आयचं एक मोठं आमच्या समोरचं एक मोठं आव्हान असतं. त्याचबरोबर आम्ही पुस्तक प्र प्रदर्शन पण ठेवत असतो. यावर्षी ते शक्य झालं नाही पावसाचा अंदाज घेता, परंतु पाणी वाटप दरवर्षी एस एफ आय आणि डी एफ आयच्या माध्यमातून होतं. त्याला अनेक लोक इथं भेट देतात, काही इथे चिंतक लोक आमच्याशी चर्चा करतात आणि आंबेडकरी विचारावर आम्ही एक नवीन मंथन घडवण्याचा प्रयत्न करतो. जय भीम, इन्कलाब जिंदाबाद.
जयंती दरम्यान मोंढा भागात गेल्या अनेक वर्षापासून बालासाहेब आदमाने यांच्या पुढाकारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खिचडी वाटप व मिरवणुकीचे आयोजन करण्यात येते. दिवसभर अतिशय चांगल्या दर्जाची खिचडी तयार करून वाटप करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये भीम सैनिकांनी उत्तम कलेचे सादरीकरणही केले. विशेष म्हणजे बसस्थानक परिसरात दत्ता देवकर मित्रमंडळाच्या वतीने अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. यात सर्व मित्रांनी सहभागी होऊन सहकार्य केले. अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले होते. या जयंती दरम्यान पोलीस प्रशासन, नगर परिषद, विद्युत महामंडळाचे कर्मचारी आदींनी सहकार्य केले. तसेच मिरवणुका ह्या अतिशय सुंदर काढण्यात आल्या होत्या. विविध चौकातून या मिरवणुका गाजत वाजत अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाल्या. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.